सरत्या वर्षाला निरोप देताना तरुणाईकडून वेगळाच जल्लोष केला जातो. त्याला भर पडते ती अवैध आणि चुकीच्या गोष्टींची. रात्री उशिरापर्यंत दारू पिऊन हुल्लडबाजी केली जाते. दारू पिऊन रात्री अपरात्री वाहनं चालवली जातात. त्यामुळे स्वतःसह अनेकांचा जीव धोक्यात घातला जातो. त्याचा त्रास सहन करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर कोतवाली पोलिसांनी एक मोहीम हाती घेतली आहे. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत दंगामस्ती करत ट्रिपल सीट फिरणं, दारू पिऊन वाहन चालवणं, विनाक्रमांकाची वाहनं पुणे बसस्थानक, माळीवाडा बसस्थानक आणि रेल्वे स्टेशन परिसरात संशयितरित्या फिरणं, दंगा करणं तसेच चालक परवाना नसलेल्यांवर कारवाई करण्यात येते आहे. नवीन वर्षाच्या निमित्तानं पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हॉटेल चालकांना देखील विशेष सूचना देण्यात आल्यात. नववर्षाचं स्वागत करण्याबाबत हरकत नाही, मात्र दारू पिऊन हुल्लडबाजी करणं, दारू पिऊन अस्ताव्यस्त वाहन चालवणं अशा टवाळखोरांवर कारवाई करणार अशा सूचना यादव यांनी दिल्या. तर अशा प्रकारांमुळे अपघात होण्याची देखील शक्यता असते. 29 डिसेंबरपासून सुरू केलेली ही मोहीम 31 डिसेंबरच्या रात्रीही सुरू राहणार आहे. या कारवाई दरम्यान 16 वाहनं आणि 11 युवकांवर कारवाई केली. 3 दिवसाच्या कालावधीत रस्त्यांवरील वाहनांवर तरुणाईवर कोतवाली पोलिसांचं विशेष लक्ष राहणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. प्रतिनिधी शफी सय्यद, news today 24, Ahmednagar.